तेरा हीरो इधर है, तेरा ध्यान किधर. सुंदरी सुंदरी तुझं नाव.
भारती मॅडमचा पण काढा फोटो, मुक्ता मॅडमचा पण काढा फोटो. निया हसीनो का मेला. बघा गाईस, कालपेक्षा आताचा फेस तिचा. इकडे बघ ग. हम्म, आता बरं वाटतंय तिला. हम्म. खा आरामात. Tom and Jerry. Guys, आता आम्ही निघतो, आमचा वेळ झालाय ऑफिसला जायचा. चल दार. या दाराची ना एक खासियत आहे गाईज, तुम्हाला दाखवतो आज. खासियत ही आहे की बघा, असं केलं, हे बघा, असं असं आहे. <laughs> नसेल माझ्या ह्याच्यात. चल बाय, जाऊ का? माझ्या ह्याच्यात नसेल रे. ठीक आहे, बाय. गाईज, मी ऑफिसला पोचलो आहे आणि आता काम चालू झालं आहे. नाईन थर्टीचा टाईम होता, पण नाईन फिफ्टी सेवनला आलो आहे मी. सो मी आता मी माझं काम करतो. गाईज, आमची टीम नाही आली आहे, फक्त सचिन, मी आणि भारती मॅडम आली आहे. आमच्या टीमला टाईम आहे वाटते, सो त्यामुळे <laughs> आता आम्हाला लवकर सोडते की काय. आणि उद्या दसरा आहे, हॅपी दसरा ॲडव्हान्समध्ये. बसून आहे फक्त आता आम्ही.
有人，
काय पाहिजे आणि ते वर जेवायला भेटतो नाही, खालचा चांगला आहे, वरचा चांगला. इथं काही आमची टीम यायची बाकी आहे, आम्ही फक्त बसून आहे इथं. <laughs> बसून आहे का इथं आम्ही इथं. सचिन, भारती मॅडम,
मी कंपनीच कडून घेते.
कंपनी, मी पण कंपनीकडून घेतो.
मला शिवेच देते.
<laughs> शैलूले भारी दिसतं यार, काय बोला,
तेरा हीरो इधर है, तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर है.
ट्रेडिशनल पूर्ण. <laughs> काहीच आम्ही नाश्ता केला आहे, काही नाही, मॅगी वगैरे खाल्ली आहे ग्रुप मिळून. आता आम्ही जातो परत फ्लोअरला. आणि आज सचिन चाललाय. सचिन कोल्हापूरला चाललाय ना भाऊ? कोल्हापूरला चाललाय सचिन. आणि इथं बघा काही दसरा निमित्त बघा पूर्ण सजवलं आहे काही तिथं ऑफिस. तो आता फ्लोअरवर भेटू आता आपण. Happy Dasara for advance. Thank you thank you bro. पनीरची भाजी आहे आणि आपल्या भावानं आणली आहे चपाती. सो thank you Sachin. पुरी आणली आहे का? पुरीसोबत खाऊ आता आपण पनीरची भाजी. सो गाईज इथं बघा फोटोशूट चालू आहे, आमच्या मॅडमचा फोटोशूट चालू आहे तिथं.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे?
आणि सचिनचा पण फोटो काढायचा आहे. दे दे की हे काय, हे कुठली बोलत आहे? हा स्पेशल इथं फोटो काढायसाठी बनवला आहे वाटते गाईज, भारी आहे. काढा एक फोटो एकशे पन्नास रुपये. भारती मॅडमचा पण काढा फोटो, मुक्ता मॅडमचा पण काढा फोटो. आणि यांचा यांचा तर काढ चाल चालू.
मजा है जिंदगी नशा है जिंदगी.
<laughs>
Love, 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 love.
गाईज, आमचा फोटोशूट झाला आहे, आता आम्ही जात आहे परत आपलं काम करायला. आज तर काही काम वगैरे काय आहे नाही. ए सचिन, काय काम आहे का रे आज? काहीच काम आहे, निवांतपणे फक्त बसायचं आहे, मस्त्या करायचं आहे.
नाही, सुट्टी निवांत.
सो तेच फोटोशूट वगैरे झाला. सचिन मेरे भाई, चला आता जाऊया परत अंदर.
चलो भाई, आप लोग भी आ जाओ हमारे साथ.
तुम्ही पण या आमच्यासोबत आमचं काम करायला. हा, आपलं काम ते करणार.
पैसे देऊ आपण, इन्सेंटिव्ह.
अच्छा, पैसे देऊया, इन्सेंटिव्ह. चला जातो काही आम्ही. दुनिया हसीनों का मेला, मेले में आया ये पानी वाला. झाला शूट करना, चला तर.
हे बघा, हे मोबाईल कुणाला देऊ?
ए, काय सचिन भाऊ, आज पूर्ण टाइमपास हा ऑफिसमध्ये. इकडं बघ.
पैसा येतो बा.
गाईज, आमचं ऑफिस झालंय आणि वाजले आता सात आणि रोहिणीताईला वेळ आहे दहा मिनटं. सो सचिन बोलला की चल, हा पण थांबतो बोलला माझ्यासोबत.
थांबतो तुझ्यासाठी.
बोलला ठीक आहे. आणि सचिन चाललाय कोल्हापूरला. लवकर आहे भाऊ, नाहीतर बस दुसऱ्या कंपनीत लागशील.
येतो ना हो.
<laughs> चल. बापरे, एवढ्या रात्री फोटोशूट?
फोटोशूट
हा,
कुणाचा की फोटो?
इकडं मुली बाबा फोटोशूट चालू आहे एवढ्या रात्री यांचं. चला असू दे.
हो, कॅमेरा बघ ना, नाईट कॅमेरा.
हा एक आहे, तुम्हाला सा- सांगितलं नाही मी. हा, कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंय तुम्हाला की यानं फोन घेतलाय, बट कुठला घेतलाय ते नाही सांगितलं. दाखव रे फोन, दाखव.
दे भाई.
हा बघा काही, हा फोन मोटो मोटोरोला घेतलाय.
मोटो.
छान आहे, तुझ्यावानीच आहे रे.
हो काय?
हा घे. सचिन माझा व्हिडिओ काढत आहे आणि मी कुठल्या कंपनीत काम करतो तो दाखवणार तुम्हाला.
हो, ॲर्मिका वरती माफिया लॉज आहे.
अर्मिका म्हणून कंपनी आहे आणि सगळ्यात वरी आहे माफिया म्हणून हॉटेल. एवढं भारी हॉटेल आहे. आणि आजचा दिवस कसा गेला?
काय बोलू, सांगता येत नाही.
बकवास की चांगला गेलाय?
नो वर्ड्स, नो वर्ड्स.
मस्त गेलाय रे, आहे ना?
गेला गेला वर्किंग नव्हता ना.
सो गाईज, ह्या कंपनीत काम करतो मी. अरे बापरे, ते माफिया म्हणून तिथं एक हॉटेल, अर्मिका म्हणून कंपनी आहे. आणि आपण किती कितव्या फ्लोअरला आहे?
आपण सहाव्या होतो, ते पण माहित
सहाव्या बहुतेक नाही, सहाव्या फ्लोअरला आहे. आठव्या फ्लोअरला आपण जेवण करायला जातो. तर तो त्याची ट्रेन आहे कोल्हापूरची. त्याची आहे किती, नऊ चाळीसची आहे ना तुझी ट्रेन?
हो, नऊ चाळीस.
नऊ चाळीसची ट्रेन आहे त्याची. आणि त्याला म्हटलं की घरी नको जाऊ म्हटलं, थांब म्हटलं थोडं, घरी जाशील, घरून मग स्टेशनला जाशील, तो उलटं वाटणार ना भावा ते, बरोबर की नाही?
जरा
तर त्याला म्हटलं आहे मी की थोडं थांब, मी पण माझ्या ताईचा वेट करतोय. तो बोललाय की हा. सो मग तो जाणार. आणि कधी येशील?
येतो ना शनिवारी.
<laughs> शनिवारी येशील की बस गंडवशील?
येते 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 येते.
ओके ओके, ये ये ये, बाय, सी you tomorrow. जाऊ नको, थोड्या वेळ थांबायचं आपल्याला. <laughs> हे केलं तीन वर. गाईस, ताईनं जेवण केलं आणि झोपली आहे ताई. झोप, मी करून घेतो जेवण. हा अरे, आणि मी आता जेवण करतो गाईस. अकरा वाजायला आले, जेवण नाही झालं. ताईला गोळ्या वगैरे दिल्या गाईस. सो ती तर झोपली आहे, तिचं वर्किंग आहे, तिला बघतो उद्या पाठवतो, नाही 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 पाठवतो. तिनं काही नाही, पुलाव भात केला आहे, लोणचं आहे, मीठ पण आहे गाईस. सो जेवतो मी, जेवल्यानंतर भेटू आपण, थोडंसं बोलू. हे गाईस, माझं जेवण वगैरे झालं आहे. सो आता मी आराम करतो गाईस आणि उद्याचा आहे दसरा गाईस. सो तुमच्या सगळ्यांना दसऱ्याच्या आज शुभेच्छा. आज ॲडव्हान्समध्ये तर म्हटलंच आहे मी, ॲडव्हान्समध्ये कशाला, चार मिनटं बाकी आहे फक्त. सो हॅपी दसरा मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना, तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्या सगळ्यांना मित्रांनो. रोहिणी ते आता आराम करते गाईस, तिला बरं नव्हतं, सो आराम करू ते तिला. तिला एक तर तिचं ऑफिस आहे उद्या, तिला सुट्टी नाही, मला सुट्टी आहे गाईस ऑफिसला. सो मित्रांनो, आजच्या ऑफिसमध्ये आजच्या ऑफिसमध्ये म्हणतो, आजच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही की आज फक्त टाईमपास केला आम्ही ऑफिसमध्ये, सचिन मी. सो मजा आली ब्लॉगमध्ये. आज आजचा दिवस चांगला गेला, चांगला वाटला. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम तसंच राहू द्या मित्रांनो. सो मित्रांनो, आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, गुड नाईट अँड बाय.